नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत या ठिकाणी PERFECT international school या शाळेमध्ये आलेलो आहोत. अतिशय अल्पावधीतच ही शाळा एक नावारूपाला आलेली आहे आणि एक मोठं नाव या शाळेचं अकोले तालुक्यामध्ये झालेलं आहे. तर या शाळेमध्ये फक्त शिक्षणच दिलं जातं असं नाही, तर वेगवेगळे उपक्रम जेणेकरून मुलांच्या कौशल्याला वाव दिला जातो आणि त्यामुळे गुणवत्ता तर आहेच, गुणवत्ता आणि शिस्तीचं प्रतीक म्हणजे PERFECT international school. परंतु या ठिकाणी असे वेगळे कोणते उपक्रम असतात की ज्यामुळं ह्या तालु या शाळेचं नाव संपूर्ण तालुक्यात झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो हे सर्व विद्यार्थी लाईनमध्ये उभे आहेत. तर हे विद्यार्थी कशासाठी उभे आहेत? तर या ठिकाणी आहे निवडणूक. लोकशाहीचे मूल्य या मुलांना शिकवण्यासाठी या शाळेमध्ये या ठिकाणी मतदान घेण्यात येत आहे. पण मतदान घेण्यासाठी अं, जे आवश्यक गोष्टी आहेत सगळ्याची पूर्तता या ठिकाणी केलेली आहे आणि हे सर्व विद्यार्थी लाईनमध्ये आता उभे आहेत आणि हे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर ज्यांना मतदान करायचे आहे असे उमेदवार या ठिकाणी बसलेले आहे. आपण या उमेदवारांशी बोलणार आहोत, हे नेमके कशासाठी उभे आहेत. मला तू कॅन्डिडेट आहे, उमेदवार आहेस, तर कशासाठी उभी आहे तू?
Uh, as we are always taught um, from sixth standard in our S S T subject, how is uh, how in our country democracy is there and how the elections takes place. Um, as um, every citizen above eighteen years of age has the right to vote irrespective of his race, caste, birth, et cetera. So we've always taught, but we have never experienced. The practical experience was never uh, was never given. So for that, our school has um, held these elections so that we can get a practical experience of this kind of voting. And I'm standing for the uh, post of uh, school captain because I always wanted to experience such kind of post, and it will give me many qualities like leadership, confidence, et cetera. Thank you.
Okay, कशासाठी उभी आहे आणि तुझं कर्तव्य काय आहे?
Uh, I am standing for the uh, vote, voting and candidate of uh, school head because of the uh, some students are shaming to say the some problems to the teachers, and it can uh, help to say say to me, and I can responsible for the discipline. School is discipline and proper manner. Thank you.
Okay, तू पण उभी आहेस, काय करणार तू विद्यार्थ्यांसाठी, काय करणार?
Uh, I will make the students speak, uh, make the environment uh, positive and learning, make them in discipline,
discipline शिकवणार.
huh, and make them talk with the teachers and student.
okay.
ओके, तू तू काय प्रश्न सोडवणार मुलांचे नेमके?
If to, uh, students have any problem related to academics, sports, co-curricular activities or anything, I will solve their problem and ask them for anything if they want, or I will solve each and every problem and stand with them forever and work in collaboration and work with ha- hard work.
म्हणजे हे जे विद्यार्थी आहेत, हे सर्व विद्यार्थी सांगताय की आम्ही या ठिकाणी अ, उमेदवार आहोत, तर आमचं कर्तव्य आहे की या शाळेतील मुलांचे प्रश्न सोडवणे आणि यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहे आणि हे अ, उमेदवार आहेत. तर आपण अम, या विद्यालयाच्या प्रिन्सिपल त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, अ, आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम नेहमीच केले जातात, परंतु हा एक लोकशाहीचा अनोखा उपक्रम या ठिकाणी, काय भावना काय या?
अ, सध्याच्या काळात असं दिसतंय की लोक मतदानाच्या अ, थोडं निगेटिव्ह विचार करतात. मतदानाच्या दिवशी लोक ट्रिपला जाण्याचं प्रिफर करतात, पण आपला स्वतःचा हक्क काय आहे? भारतीय संविधानाने आर्टिकल तीनशे सव्वीसच्या अंडर प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार अ, कुणी अ, असं पॉझिटिव्ह वाटत नाही, स्पेशली यंग जनरेशन. शाळेमध्ये त्यांना एस एस टीचा हा विषय आहे, सोशल स्टडीज, त्याच्यामध्ये त्यांना नागरिकशास्त्र पण आहे आणि हे त्यांना प्रॅक्टिकली ज्या मुलांचं त्यांना आधी शिकवलेलं आहे की तुमचं वय किती पाहिजे मतदानासाठी, अ, को- काय काय आहे, तसं आम्ही त्याचं नियोजन पण केलेलं आहे. ही एक ॲक्टिव्हिटी बेस्ड स्कूल आहे आणि प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली त्यांना शिकवली जाते आणि त्याच्यात मतदानाचं मोठ्या मुलांना अ, नेमकं मतदान म्हणजे काय आणि आपले अधिकार काय आहे आणि ते आपण केलेच पाहिजे याच्यावर भर देण्यासाठी आम्ही मुलांना प्रॅक्टिकली हे शिकवतो. अ, याच्यामध्ये आज मला अ, आमच्या शाळेमध्ये एक हेड बॉय आणि हेड गर्ल म्हणजे एक स्कूल कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन यांची निवड होणार आहे. मुलं मुलं खूप उत्साही होते कालपासनं. त्यांनी जसे अ, आता ते बघतातच नेहमी की जे उमेदवार घरी येतात, पॅम्पलेट वाटतात, अ, माहिती सांगतात, आम्ही काय करणार आहे, आश्वासनं देतात. तसे आमच्या मुलांनी पण सगळं काही काल अ, दोन तास आम्ही शेवटचे त्यांना फ्री दिले होते, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचं रिहर्सल केलेलं आहे आणि आज ते सगळे उमेदवार इथं बसलेले आहेत आणि त्यांचं भविष्य आज अ, शाळेत ठरणार आहे. या निमित्ताने PERFECT इंटरनॅशनल स्कूल नेहमी मुलांना प्रॅक्टिकल बेस जे नॉलेज आहे ते देण्याचा प्रयत्न करतायत आणि मला असं वाटतं की आमची मुलं जेव्हा बाहेर पडतील ते एक सुजाण नागरिक असतील भारताचे, हीच एक अपेक्षा PERFECTची नेहमी राहील आणि त्यासाठी.
मुलांच्या विकसनशील बुद्धीला वाव देण्याचं काम या शाळेमध्ये केलं जाते आणि अ, दहीहंडी असेल, एकादशी असेल, हे सर्व उपक्रम सर्व या शाळेमध्ये घेतले जातात आणि यामुळेच या शाळेचं नाव अतिशय कमी कालावधीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये झालेलं आहे.
Good morning, everyone. Uh, my name is Arya Mahesh Navle. I'm from ninth Veer Savarkar. Uh, as we live, uh, as we are living in a democracy, we have known that there are elections held in the Country and where people elect their representatives. The same event is uh, held in our school where all students are going to elect their representatives. It is going to help and giving them a new experience to learn how actual democracy works, how the elections are held, as there there is a uh, age limit of eighteen years where above eighteen years are going to elect the, but uh, younger students are not uh, into this kind of things, so they will understand much better by this uh, occasion, by this event, and it will help them to learn how the all the things work.
या ठिकाणी आहे मतदान कक्ष, आपण पाहू शकतो आणि हे सर्व विद्यार्थी लाईन मध्ये उभे आहेत आणि हे मतदान करणार आहेत. तर आपण विद्यार्थ्यांना बोल अं, विचारणार आहोत की हे मतदान कशासाठी करणार आहे आणि कोणाला करणार आहे. बरं, तू या ठिकाणी मतदानासाठी चालली, तर मतदान का करायचंय, कशासाठी करायचं?
कारण आपण आपल्या रिप्रेझेंटेटिव्हजला म्हणजे आप, आप, आपलं आपण रिप्रेझेंट करू शकतो त्यांना.
ओके, तू तू कशासाठी मतदान करते?
जर आपले काही प्रॉब्लेम्स असतील ते आपण जर पर्सनल टीचरला नाही सांगू तर ते आपल्या साईडने सांगतील.
म्हणजे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते आपल्या उमेदवारांना मतदान. तू कशासाठी मतदान करणार आहे?
कारण जे नाईन टेन ते त्यांचे जरा बाकीच्या पण अभ्यासासोबत ऍक्टिव्हिटीज झाल्या पाहिजे त्याच्यासाठी.
या अगोदर कधी मतदान केलं का तू?
हा, मागच्या वेळेस केलं होतं.
इथे शाळेमध्येच केलं होतं. कसा अनुभव कसा वाटला?
चांगला अनुभव.
अ, आमच्या गर्ल्स बॉईजमध्ये क्लासरूममध्ये काही प्रॉब्लेम असतील त्याबद्दल अ, आम्ही हेड गर्ल हेड बॉयला चूज करत आहोत.
तू?
It's same.
Okay, म्हणजे हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे की आपल्याला जो हक्क दिलेला आहे, आपला प्रतिनिधी आपणच निवडायचा, म्हणजे लोकशाहीची जी मूल्य आहेत ती मूल्य या ठिकाणी जोपासलेली दिसत आहेत. तर हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी लाईनमध्ये उभे आहे आणि हे मतदान करणार. आता आपण मतदान कक्षात जाणार आहोत आणि ही प- म- प्रक्रिया कशी आहे ही आपण पाहणार आहोत. तर हा आहे मतदान कक्ष, या ठिकाणी हे मतदान घेतलं जात आहे. तर या ठिकाणी काही मुलं उभे आहेत आणि एका एका विद्यार्थ्याला ते आतमध्ये सोडतायत. आणि हा म्हणजे आपण लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचा मतदान कक्ष ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने अक्षरशः हा मतदान कक्ष बनवलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की पोलिंग ऑफिसर आहेत का, हे पोलिंग ऑफिसर काय, तुम्ही काय काम काय तुमचं?
इंक लावायची बोटाला.
हा, म्हणजे जो विद्यार्थी येईल त्याला त्याच्या नावात टिक मार्क करून त्याला इंक लावायची.
मला जे जे विद्यार्थी येतील त्यांचे ना त्यांचे नाव आहेत की नाही हे चेक करायचे.
ओके, म्हणजे जे विद्यार्थी येत आहेत का त्यांची नावं या ठिकाणी चेक केले जातील आणि त्यानंतर त्याच्या बोटाला इंक लाव, म्हणजे जेणेकरून त्याला पुन्हा मतदान करता आलं नाही पाहिजे, एकदाच मतदान करायचं. ही लोकशाहीची मूल्य या ठिकाणी जोपासलेली. मॅडम, अं, या ठिकाणी आहेत प्रेसिडिंग ऑफिसर. हा, काय मॅडम, काय काम काय?
Uh, my duty is uh, to uh, keep uh, vigilant in all the procedure of voting.
Yeah, yeah. I have the head of this uh, election committee, and now I am presiding over the all proceeding of the voting. Yeah.
तुमचं काम काय?
कंट्रोल युनिट कंट्रोल करते.
ओके, म्हणजे विशेष म्हणजे या शाळेमध्ये कंट्रोल युनिट आणि पोलिंग बॉक्स या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं ते कंट्रोल केलं जाते. या ठिकाणी आहे एक कंट्रोल बॉक्स आहे आणि या ठिकाणी हा इकडे वोटिंग मशीन पण आहे. तर हे वोटिंग मशीन कशा पद्धतीनं आहे, त्या ठिकाणी कॅन्डिडेट सेट केलेले आहेत. हा, हे पाहू शकता आपण. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं आहेत, म्हणजे जे विद्यार्थी या निवडणुकीला उभे आहेत त्यांची नावं आहेत, त्याच्यासमोर बॉक्स दिलेला आहे. म्हणजे जेणेकरून लोकसभा विधानसभेला ज्या पद्धतीनं मशीन असतात त्याच पद्धतीनं या ठिकाणी सर्व सेटअप उभा केलेला आहे आणि मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्याच पद्धतीनं त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि आपलं मतदान करतायत.
Good morning, everyone. My name is Swarali Naule. I'm uh, really happy for this event, and uh, uh, our school create this opportunity for us, and I am really so thankful for creating this opportunity to us, us. And thank you to management, teachers, and school teacher staff and principal ma'am. Uh, the school only not uh, create a voting right, they also uh, plant the seed of a democracy in students' heart, and I am really so thank you for our school. Thank you.